नमस्कार मित्रांनो, तर मी आता चाललेली आहे डीमार्टला थोडी शॉपिंग करायला. चला बघूया. तर इकडे या साईडला बघता तर खूप सारं ट्रॅफिक होतं. या ट्रॅफिकमध्ये आम्ही अडकलो होतो. मग काही वेळानंतर मग आम्ही तिथून निघालो. तर आता मी फायनली डीमार्टला इथे आलेलो आहे. आता इथे पार्किंग करून मग जाऊ. तर फायनली आमची बऱ्यापैकी शॉपिंग झालेली होती. संडे असल्यामुळे खूपच गर्दी होती. बिल वगैरे करून मग आम्ही तिथून निघालो लवकरच. बघा या साईडला किती गर्दी दिसते. आता सगळं साहित्य घेऊन मी घरी चाललेली आहे.
बघू शकता मित्रांनो, एवढी सारी शॉपिंग केलेली आहे. मी व्हिडिओ इथं एंड करते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.